मित्रांनो, असं म्हणतात की आई शेवटी आईच असते आणि तेच खरं आहे. मग ती आई माणसाची असो वा पशुपक्षाची, ती आपल्या पिल्लांसाठी काही करायला तयार असते. सध्या हेच दाखवणारा एक व्हिडिओ समोर आलाय. नक्की काय घडले व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की धरणामध्ये एक बदक आणि त्याची पिल्ले पोहत असतात. ती पोहत पोहत धरणाच्या काठावर येतात. ते बदक काठावर येताच त्याला समजतं की इथून पुढे आपले पिल्ले खाली पडू शकतात. त्यामुळे ते बदक तिथूनच फिरून दुसऱ्या दिशेने जायला लागतं. मात्र त्याच पिल्लांमधील एक पिल्लू नकळत खाली पडतं. हे पाहताच बदकाला देखील समजतं की आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी ते बदक देखील तिथून खाली उडी मारतं. त्या पाठोपाठ त्याची पिल्लं देखील वरून खाली उड्या मारतात आणि पुढे जाऊन शेवटी बदकाला आपलं पिल्लू मिळतं. आपल्या पिल्लासाठी एक आई काय करू शकते त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. म्हणून म्हणतात ना, आई ती शेवटी आईच असते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला Like करा आणि आपल्याही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.